तर नमस्कार मित्रांनो, मग कशी वाटली होळी? खेळात का धुरडी बिरडी? आम्ही नाही खेळ धुरडी, खेळायलाच कोण नाही गेलं, पुरी नाही काय नाही, सगळ्या पुरीचे लग्न झाले तर गेल्या ज्याच्या त्याच्या घरी. तर बघा नाही का, आज मालक गेलेत बघा मुले, म्हणले आता मी कलर लावून येतो. आता त्यांची माझे भांडणं झालेत बघा, आता मी त्यांना बोलणारच नाही. तर म्हणलेत की नाही का मी त्याला घेऊन येतो. आता पाहू घेऊन येतात का कशा. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा बघा. आता आता तुम्हाला वाटेल खरं की खरं केलं का नाही हा. तर त्यामुळं मला काही इंटरेस्टच नाही राहिला कलर खेळायला काय नाही. तर कलर असता तर कलर लावून काढला असता व्हिडिओ, दाखवला असता तुम्हाला. तर बघा असं लई येडं झालं माणूस, काय सांगावं. ह्या बघा लहान लेकरू आहे. तर बघा ती बघा कशी डाळ अशी ती पोरगी. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, काय नाही काय काय चाललंय काय नाही. तर बघा ते गेलेले आहेत, आता सकाळपासून गेलेले आहेत, अंडे घेऊन गेलेले आहेत, पुन्हा कलर घेऊन गेलेले आहेत. लय मोठे कलर नेलेत, 200-250 रुपयाचे कलर नेले. तर आता मला तर लय टेन्शन आलं, काय सांगावं तुम्हाला. पण उगं मी व्हिडिओ काढायचा त्यामुळं जशी स्माईल आली चेहऱ्यावर, म्हणलं व्हिडिओ तरी पब्लिकला तरी माहीत झालं पाहिजे, म्हणलं सांगावं तरी. तर बा कालपासून मला म्हणते जायचं आहे जायचं आहे. म्हणलं मला कलर आणा ना. म्हणते तुला काय करायचा कलर, तुला काय करायचा आहे कलर, तू काय पोरगीस काय? आणि म्हणलं तुम्ही काय पोरगीत का काय आता कलर खेळायला? म्हणते कसं आहे आमच्या पहिल्या जुन्या मैत्रिणी ते असतात ना, त्यामुळं जातो कलर लावायला. म्हणलं मला तर मला बी जाऊन दिलं नाही माहेराला, माहेराला गेल्यावर येतात मैत्रिणी त्या, मग लावता येतो कलर. तर काय बाई घरी काय आणायचं नाही काय नाही, नुसतं कलर न्यायचा. मला तर असं टेन्शन आले, डोकं दुखा लागलं मरणाचं. या बघा शिनाचा आलाय मला, काय सांगावं तुम्हाला. तर इन्स्टाला तसं सपोर्ट केला तसा आम्हाला यूट्यूबला बी सपोर्ट करा मित्रांनो. मी एकटीच आहे, मी एकटीच ब्लॉग काढते, काय करावं काढावं लागतोय, काढू वाटते दर्शक हौस आहे म्हणून काढू वाटते बरं का. तर मग तुम्ही खेळात का होळी बिळी धुरडी बिरडी? नक्की कमेंटमध्ये सांगा बरं मित्र बहिणींनो भावांनो. मला कलर लावायला या बहिणींनो. येतात का गावाला? बीडला येतात का? मी बीडला राहते, कोळगावमध्ये राहते मी, कोळगावमध्ये माहिती का? मादळमयपाशी कोंडू तात्या माहिती? कोंडू तात्या, कोंडू तात्याच्या गावापाशी राहते मी. कोंडू तात्या आलं आमच्या घरी, बरेच 4-5 महिने झालेत बघा. आम्ही एक ब्लॉग काढलेला आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलला असेल बघा ब्लॉग, त्यांनी बी चांगला सपोर्ट केला आहे आम्हाला. सपोर्ट म्हणजे काय, एक ब्लॉग काढलं की म्हणजे असं चांगली पळायला लागली आमच्या आयडी. आमची पहिली वेबसिरीज होती, ती वेबसिरीजचा जशी प्रॉब्लेम आला, पोरं जशी चांगले नाही निघले, गद्दार निघले पोरं. पोरं म्हणायचे पैसे द्या, आमच्या यूट्यूब चॅनलला पैसे चालू नाहीत अजून. तर म्हणायचे आम्हाला रोज द्या 1000 रुपये रोज, कुठून द्यावा त्यांना 1000 रुपये रोज, आणि खावा काय आम्ही हा त्यांना हजार हजार रुपये रोज देऊन. तर बंदच करून टाकली. मी म्हणलं मी एकटीच काढी जाईन, काय जाऊन द्या, मला जेवढं होईन तेवढं, काय दुसरे आहेत म्हणलं बहिणी भाव आहेत मला सपोर्ट करायला.
आता का वेबसिरीज नाही करायची बरं का चालू, पण जरशी कॉमेडी चालू करणार आहोत आम्ही. चार पाच जण आहेत, त्यात करणार भारी भारी कॉमेडी करणार चालू. तर बघत राहा कंटिन्यू ब्लॉग. तर बघा ती पोरगी बघा कशी हे नाशी ती, ते हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली सासूबाईंनी टाकलेली वाळाला. तर बघा ती कशी नखरे करते. बघा माणसाला हाय का अक्कल? सोन्यासारखं लेकरू आहे काय, घरी राहावा काय, चार पैसे आणून द्यावा, लेकराला खाऊ घालावा का काय, तसलं काही नाही. ते म्हणे मी येतो आता कलर लावून, कलर लावायला जातो म्हणे आता मी. म्हणलं जा बाई, आता आपल्याला तरी काय बोलता येते. बघा बघ किती लेकरू सोन्यासारखं आहे. बाई बोल, मावशीला बोल, बोल ना, बोल ना. नुसतं हसती बघा. बा बाबा करती, बाबा बोलती. तर मित्रांनो काही नाही, एवढंच मला विचारायचं होतं. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. असंच तुमचे वर्षभर दिवस चांगले जावात. ओके बाय. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या. ओके बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये बघूत. बाय.